Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अमर निर्वाणाची सत्यता. लहानसहान सामान्य घटना सर्वांच्याच जीवनात घडत असतात, परंतु कधी कधी अतिसामान्य वाटणारी घटना कुणा एखाद्या पुण्यवान व्यक्तीच्या जीवनात अपूर्व प्रेरणादायक ठरते. त्याच्या अंतरंगात एक अदम्य उत्साह जागृत होतो अन साया विलास वैभवाचा त्याग करून मुक्तीच्या मार्गावर स्वतःला झोकून देतो आणि पराक्रम करीत प्रगती करतो. एखाद्या म्हातार्याला, आजायाला, प्रेताला, संन्याशाला पाहणे ही काही असामान्य गोष्ट नव्हे. लोकांना हे दिसतच असतं. शुद्धोधनाने आपल्या मुलाला सिद्धार्थ गौतमाला निवृत्ती मार्गापासून दूर ठेवण्यासाठी विलासमय रंगरंगेल्या जीवनात ठेवलंही असेल. हे देखील संभवनीय आहे की एखाद्याचं प्रेत पाहण्याची संधी त्याला मिळाली नसेल, पण वृद्ध म्हातारे तर त्याने अवश्य पाहिले असतील. कदाचित काही वृद्ध दासदासी त्याच्या सेवेत नसतील, तथापि त्याची सावत्रमाता प्रजावती गौतमी आणि खुद्द पिताश्री शुद्धोधन यांचे वयही 70 वर्षाहून अधिक झाले होते, कारण राजकुमार सिद्धार्थ तेव्हा 25 ते 30 वर्षाचा होता. पित्याचे पांढरे शुभ्र केस व चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या तरी त्याने निश्चित पाहिल्या असल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे कधीतरी त्यांच्यापैकी कोणाला तरी वेदनाग्रस्त व्याधीपीडित आजारी अवस्थेत पाहिले असणारच. धर्मभीरू राजघराणे होते. राजगृही असलेल्या साधू संतांना भोजनदान, त्यांचा आदर सत्कार होत असणारच. त्यांची वंदना करण्यासाठी व मंगल आशीर्वाद घेण्यासाठी राजपुत्राला पण तिथे उपस्थित केले जात असणारच. म्हणून असे अनुमान करता येईल की अशा प्रकारच्या घटनाही त्याने पाहिल्या असल्या पाहिजेत.
परंतु त्या दिवशी हीच कारणे पाहून त्याची अशी मनोवृत्ती झाली असावी की ज्यामुळे गृहत्याग करून सत्य संशोधनाची प्रबल प्रेरणा जागृत झाली आणि त्यापासून त्याला कोणीही परावृत्त करू शकले नाही. त्या दिवशी त्याने पाहिलेले वार्धक्य, रोगग्रस्तता आणि मृत्यू ह्या साया इहलोकीच्या प्रतीकांनी त्याचे दुःखाचे उमाळे उफाळले असावेत आणि त्याचवेळी गृहत्यागी शांत संन्याशाच्या प्रशांत दर्शनाने त्याला दुःखमुक्त जीवनाचे अपूर्व आश्वासन मिळाले असावे. त्याच्या मनात नवचैतन्याचे स्फूर्तिदायक प्रेरणादायी दृश्य ठसले असावे. याच प्रसंगामुळे चिंतनशील अशा या राजकुमाराच्या मानसाकाशात प्रचंड वादळ उठविणारे ठरले असावे. जिथे वार्धक्य, व्याधी, जन्म, मृत्यू यांनी ग्रासलेले दुःखी सांसारिक व्यथांचे अस्तित्व आहे, तिथे त्या पलीकडील अजरामर निर्वाणाची सत्यता असलीच पाहिजे ह्या अनिवार्य ओढीने मला या सत्याचे संशोधन केलेच पाहिजे अशा दृढ संकल्पाने तो प्रवृत्त झाला असावा. जसे जगात एकीकडे इंद्रियजन्य दुःख आहे, तद्वतच दुसरीकडे इंद्रियजन्य सुखेही अस्तित्वात आहे. तसेच भवचक्र आहे, तर ह्या भवचक्राचे निराकरण निश्चितच असायला पाहिजे. जगात जशी उष्णता आहे तशी शीतलताही आहे. जसे त्रिविध ताप आहे तसेच तापनिवारक निर्वाणाची परमशांतीही अवश्य असली पाहिजे. जसं पाप आहे तसं पुण्यही आहेच. जशी जन्मावस्था आहे तशीच अजन्मावस्था ही असली पाहिजे. जरावृद्धावस्थेप्रमाणे अजरावस्था आणि मृत्यूप्रमाणे अमरत्वही असले पाहिजे. मला याचा शोध घेतला पाहिजे. मला याचे संशोधन केले पाहिजे. जन्म, मृत्यू, वार्धक्य व रोगग्रस्तता या दुःखद भवचक्राचे काही तरी मूलभूत कारण असलेच पाहिजे आणि काही कारण असले तर त्याचे निराकरण करण्याचा उपायही जरूर असलाच पाहिजे. आणि असा काही उपाय असला तर त्या उपायाने या जन्म, मृत्यू, वार्धक्य व रोगग्रस्ततायुक्त भवचक्रापासून मुक्त होऊन नितांत दुःखनिरोध अवस्थेचे परमसत्य प्राप्त करता येईल. त्या सत्याचा शोध केला पाहिजे. केवळ माझ्याच दुःखाचे निवारण नको आहे, तर जगातील असंख्य प्राणी दुःखाने तळमळत आहे, त्यांच्या दुःखमुक्तीसाठी या परमसत्याचा शोध घेणे आवश्यक आहे. गलिच्छता मलिनता दूर करण्यासाठी स्वच्छ पाण्याची सरोवरे उपलब्ध आहे, पण त्या सरोवरांचा शोध घेतला नाही तर दोष कुणाचा? सरोवराचा नाही. जीवावर उठलेल्या शत्रूंनी वेढून टाकले असता त्यातून निसटण्याचा मार्ग असतोच ना, पण तो शोधला नाही तर दोष कुणाचा? त्या मार्गाचा नाही. अग्निज्वालांनी ग्रासलेल्या घरातून बाहेर पडण्याचा रस्ता असतो, पण तिकडे लक्ष दिले नाही तर दोष कुणाचा? रस्त्याच्या नव्हे. एखादा रोग निवारणासाठी औषध चिकित्सा पद्धती असते, पण रोगी त्या पद्धतीला उपलब्ध करून घेत नसेल तर दोष कुणाचा? उपचार पद्धतीचा तर खासच नव्हे. जन्मजन्मांतराच्या या भवचक्राने व्यथित असलेल्या प्राण्यासाठी क्लेश निवारणाचा मार्ग आहे, पण त्या मार्गाचा शोधच घेतला नाही तर जबाबदारी कुणाची? त्या क्लेश निवारक मार्गाची नाही. आणि हे शोधकार्य घरबसल्या होणारे नाही. घरगृहस्थी चालविताना धार्मिकतेच्या नावाने कर्मकांडावर अधिक भर दिला जातो. या कर्मकांडात सत्य शोधणे म्हणजे पाणी नसलेल्या आडात पोहरा टाकणे, निस्सारात सार शोधणे तसा प्रकार होय. त्याच्या वडिलांनी तत्कालीन दार्शन शास्त्राचे आचार्य, शास्त्रवेत्ते, पंडित यांना राजवाड्यात बोलावून सर्व प्रकारचे तत्त्वज्ञान व मान्यता ह्याविषयी उहापोह करून सिद्धार्थाशी चर्चा घडवून आणली होती. परंतु या कोया व निस्सार चित्तमनन करण्याने परमसत्याचा साक्षात्कार होणे असंभवनीयच होते. पूर्वकालांतील मुक्त झालेल्या महापुरुषांनी सत्याचा साक्षात्कार स्वतः केला आणि तोही आंतरशोध करूनच. मलाही तसेच केले पाहिजे. परमसत्याचा साक्षात्कार आंतरशोध करूनच होईल. मलाही तसेच केले पाहिजे. परमसत्याचा साक्षात्कार आंतरशोध करूनच होईल. यासाठी शास्त्रशुद्ध वैज्ञानिक विधीचा शोध करावा लागेल. त्याचा सखोल, निरंतर व निर्वेद अभ्यास करण्यासाठी अनुकूल वातावरण हवे आणि ते या बहिर्मुखी राजसी वातावरणात मिळणे असंभव आहे. परमसत्य संशोधनाच्या तीव्र धर्मसंवेगाला सामान्य वाटणाऱ्या या चार घटनांनी केवढे मोठे बळ दिले. परमसत्याच्या संशोधनासाठी बाहेर पडलेला मुमुक्षू राजकुमार अनेक जागी भटकला, अनेक प्रयोग केले. आपल्या अंतरंगातील तळस्पर्शी सखोलता साधण्यासाठी त्याने वेगवेगळ्या प्रकारची साधना अंगीकारली. त्या कालात ध्यान समाधीमध्ये उच्च पदाला पोचलेले महान आचार्य आलारकलाम आणि उद्दकरामपुत्त यांच्याकडून क्रमश सातवी व आठवी ध्यान समाधी शिकून घेतली. पण त्या समाधी अवस्थेतही त्याला इंद्रियातीत परमसत्याचा साक्षात्कार झाला नाही. समाधी साधनेचे अपूर्णत्व जाणवले. तसं पाहिलं तर त्या कालांतील ती सर्वोच्च समाधी साधना होती. 1 ते 4 समाधी अवस्था आपल्या आंतरिक आलंबनावर आधारित, तर 5 ते 8व्या समाधीमध्ये बाहेरच्या आलंबनांच्या आधाराने अनंतापर्यंत प्रसरण. या ध्यान समाधीत अनेक आलंबने असतात.
तसेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू या अतिरिक्त विभिन्न रंगप्रकाश यांचाही आधार घेतला जात असतो. प्रदीर्घ कालावधीच्या सतत अभ्यासाने हाई आलंबन हळूहळू संकुचित करून लहानात लहान लेशमात्र बिंदूपर्यंत आणायचे. नंतर प्रबळ मनोबलाने त्यावर पूर्ण अधिपत्य मिळविण्यासाठी साधक अनेक प्रयोग करीत असतो. साधक नंतर त्या लेश बिंदूला पुन्हा येथेच विस्तृत करतो व प्रसरण करतो. अनंतापर्यंत त्यांचे प्रसरण करीत जातो. लेशमात्र रंगबिंदू त्यानंतर शुभ्र प्रकाशाच्या बिंदूत परिवर्तन करून अनंतापर्यंत प्रसरण करतो. त्यात आपले मन समाविष्ट करतो. शुभ्र लेशबिंदूच्या ह्या अनंत आयतनद्वारे प्राप्त झालेल्या पाचव्या ते आठव्या ध्यान समापत्तीच्या द्वारे साधकाचे मन बऱ्याच अंशी निर्मल होते. परंतु अंतर्मनाच्या खोल तळामध्ये अनेक जन्मांची पूर्वसंचित कर्मसंस्कारांची क्षायक्लेशाची काही मुळे तशीच राहून जातात. त्यांचेही निर्मूलन झाल्याशिवाय पूर्ण मुक्ती कुठे? आठही ध्यानपूर्ती झालेला साधक भवाग्रस्थित अरूप ब्रह्मलोकाचा अधिकारी निश्चितच होईल. पण भवातीत निर्वाण स्थिती कुठे? लोकातीत परमविमुक्ती कुठे? असा साधक अशा अतींद्रिय अनुभूतीची प्राप्ती करून अनेक प्रकारच्या अलौकिक वृद्धी सिद्धीचा अधिकारी अवश्य होतो, पण इंद्रियातीत नित्य शाश्वत ध्रुव अशा परमशांतीची अवस्था कशी मिळणार? जोपर्यंत अल्पांशाने का होईना कर्मक्लेश शिल्लक आहे, तोपर्यंत भवचक्र, लोकचक्र, दुःखचक्र चालूच राहणार. जो विमुक्तीच्या परमसत्याचा शोधक आहे तो एवढ्यावरच कसा थांबणार? त्या ध्यानाचार्यांच्या जवळ लेशमात्र शिल्लक राहिलेल्या अनेक जन्मापासूनचे अनुशी सुषुप्त क्लेशनिर्मूलन करण्याचे कोणतेच साधन नव्हते. म्हणून सत्यान्वेषी तपस्वी राजकुमार पुढे निघाला, अन्य साधनेचा शोध घेत राहिला. त्या काळात एक प्रबल मान्यता होती की वेगवेगळ्या देहयंत्रणा करून अनेक प्रकारच्या शारीरिक यातना सहन करायच्या, अतोनात कष्ट यातना भोगल्या की पापकर्माचे क्षालन होते. आपणही असे प्रयोग करून पहावे असे सिद्धार्थाच्या मनात आले. असीम विलासातील सुकोमल सुकुमार राजयोगी अशा प्रकारच्या यातनायुक्त कठीण शारीरिक साधना करू लागला. दृढतापूर्वक काम करीत त्याच्याही परमसीमा पडताळून शेवटपर्यंत गेला. त्या काळातील प्रचलित अनेक देहदंडाच्या तपश्चर्या करून बघितल्या. अनेक प्रकारे शरीराचे आतापन संतापनाचे प्रयोग केले, हाल हाल केले. अनेक दिवस काट्यांच्या शय्येवर झोपून पाहिले. कडाक्याच्या थंडीत ओली वस्त्रे धारण करून झोपून पाहिले. थंडीच्या दिवसात रात्ररात्र उघड्या जागी राहिला.
आणि दिवसा दमट घनदाट अरण्यात निवास केला. ग्रीष्मातल्या रणरणत्या उन्हात भरदुपारी सावली नसलेल्या मोकळ्या मैदानात राहिला, तर रात्री घनदाट अरण्यात शरीराला अनेक प्रकारच्या यमयातना भोगायला लावल्या. नाना प्रकारचे अभक्ष्य भोजन केले आणि उपोषण केले, तर शरीर शुष्क होऊन काट्यासारखे झाले. मांस मज्जा नावालाही उरली नाही. केवळ हाडांचा सापळा आणि त्यावर सुरकुतलेली चामडी. वयाच्या 35व्या वर्षीच 80 वर्षापेक्षाही जास्त म्हातायासारखी अवस्था दिसू लागली. सोन्यासारखी कांती असलेले शरीर निस्तेज झाले. शरीरावर ठिकठिकाणी चट्टे पडले. उंटाच्या पायासारखे कुल्हे दिसू लागले. पाठीचा मणका न मणका असा दिसू लागला, जणू दर्भाचा गाठाळ दोरखंड. जीर्ण शीर्ष घराच्या सुटलेल्या लाकडी कड्यांप्रमाणे छातीच्या बरगड्या दिसू लागल्या. खोल आडात तायाचे प्रतिबिंब पडावे तशी डोळ्यांच्या खाचे बुबुळे दिसू लागली. कच्चा दुधी भोपळा कडक उन्हात सुकवावा तशी डोक्यावरची कातडी दिसू लागली. पोट पाठीला चिकटले. पोट हातात धरायला जावे तर पाठीच्या कण्याचा मणका हातात येई. शरीर इतकं दुर्बल आणि अशक्त झालं की ज्या अंगाला हात देऊन वर उठायला मदत करावी तेथील सडलेले केस उखडून हातात येत. मलमूत्र विसर्जनासाठी उठण्या बसण्याचीही ताकद राहिली नाही. इच्छा असूनही एक पाऊल पुढे पडत नव्हते. तिथेच कोलमडून पडत असे. अशी कायाक्लेशांची पराकाष्ठा, देहदंडाची अशी कष्टविणारी देहयंत्रणा केली, तरीही आठव्या समाधी अवस्थेनंतरही पाहिले तर अंतर्मनाच्या तळात जे लेशमात्र अनुष्य क्लेश शिल्लक होते ते जसेच्या तसेच आहे. थोडे सुद्धा कमी झाले नाहीत. तेव्हा एक गोष्ट स्पष्टपणे समजली की ज्याप्रमाणे कामभोग विलास वैभवाचे जिणे जगून कुणी एक व्यक्ती एका टोकाचे जीवन जगते आणि मुक्तीपासून लांबच राहते, त्याप्रमाणेच कायाक्लेशयुक्त तपश्चर्येने दुसऱ्या टोकाचे जीवन जगते ती व्यक्तीसुद्धा त्याच प्रकारे मुक्तीपासून लांब राहते. सुधारणा मनाची करायची आहे, त्याला विकारांपासून विमुक्त करावयाचे आहे. अशा विमुक्तीच्या साधनेसाठी असले एकांतिक मार्ग उपयोगी नाहीत, मध्यम मार्गच शोधला पाहिजे. युक्त आहार घेऊन शरीराला आर्य साधनेसाठी योग्य बनवून स्वतःच्या 3.5 हात कायेच्या परिघातच मध्यम मार्गाच्या साधनेचा शोध घेणे योग्य समजून शोधकार्य सुरू केले. अनेक आंतरिक अडचणींना तोंड देत राहिला. शेवटी आपल्या अनेक जन्मांच्या संचित संवर्धित पुण्यपारमीचे एक असीम सामर्थ्य जागे झाले आणि विपश्यना साधनेचा मुक्तिदायी मार्ग उजळला, दीप्तिमान झाला. कामभोगांच्या मर्यादा स्पष्ट झाल्या. देहदंडाची व्यर्थता लक्षात आली. कर्मकांडाचे निरर्थक प्रयोजन दिसून आले. विभिन्न दार्शनिक मान्यतांची कोळिष्टके दूर झाली. स्वानुभूतीच्या आधारावर जागृत झालेल्या भावनामयी प्रज्ञेच्या बळावर अंधविश्वासाचे दर्शन हे सम्यक दर्शन बनले. बौद्धिक चिंतन मननयुक्त भ्रामक ज्ञान सम्यक दर्शनाच्या आधाराने प्रत्यक्ष अनुभूतिजन्य सम्यक ज्ञान बनले. काल्पनिक विमुक्ती सम्यक विमुक्ती झाली. परमकल्याणी सम्यक संबोधीची उपलब्धी झाली. सारे अनुशय क्लेश छिन्न भिन्न झाले. चित्त साऱ्या विकारांपासून नितांत विमुक्त झाले. ती चेतो विमुक्ती प्रज्ञा विमुक्तीला सहाय्यक झाली. नित्य, शाश्वत, ध्रुव, प्रणीत, प्रशांत शिवाशी ते चित्त एकाकार झाले. परमसत्याचा साक्षात्कार झाला. सिद्धार्थ राजकुमार सम्यक संबुद्ध झाला. सदैव जागरूक, प्रबुद्ध, सर्वज्ञ. सर्वसामान्य वाटणारे ते चार प्रसंग कशा प्रकारे असीम प्रेरणादायी प्रसंग ठरले. साधकाच्या मनात सत्यान्वेषणाचा जो झंझावात जागला, तो अनंत प्रशांतीच्या परमावस्थेपर्यंत जाऊनच निमाला. साधक कृतार्थ झाला. असा साधक लाभल्यामुळे साधना स्वतः धन्य झाली. असा साधक जो केवळ स्वतःचीच स्वस्तिमुक्ती होण्यास कारण झाला असे नव्हे, तर लाखो करोड जनसामान्यांच्या स्वस्तिमुक्तीला प्रेरणास्रोत झाला. जीवन प्रवाहाच्या माझधारीत बुडणाऱ्यांसाठी प्रकाशमान दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक ठरला. अशीच मंगल प्रेरणा आमच्या जीवनात जागो, जी असीम शुभ फलदायी होवो.
Bhavatu sabba maṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.